युनिक रिझल्ट घेऊन आलेलो आहोत आणि तो युनिक रिझल्ट काय आहे आपण इथे पाहणार आहोत. 2 महिन्यापूर्वी आपण एलिझाबेथ मॅडमला हे अमृत ज्यूस आणि हा डायबोजी दिलेला होता आणि तो देण्याच्या अगोदर त्यांना काय त्रास होता आणि हे घेतल्यानंतर त्यांच्यामध्ये कशा प्रकारचा युनिक बदल झाला हे ते स्वतः सांगणार आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
वाव. मॅडम, हा अमृत ज्यूस घेण्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होते तुम्ही जरा सांगू शकताय?
अमृत ज्यूस घेण्याच्या अगोदर सर माझं जे HB आहे, HB level ही 9.5च्या पुढं माझ्या लाईफमध्ये कधीच गेली नाही.
ओके.
अमृत ज्यूस घेतल्यानंतर ना ती आत्ता जेव्हा मी रिझल्ट केला, जस्ट एक गेल्या महिन्यातच केला मी, तर तो 11.3 झाला.
क्या बात है, व्हेरी गुड.
दुसरी गोष्ट सर, माझं जे B12 level आहे, म्हणजे मी व्हॉल्युमॅट्रिक होते. व्हॉल्युमॅट्रिक म्हणजे माझ्यातल्या सगळे जे विटॅमिन्स किंवा मिनरल्स आहेत ते कमी लेवल दाखवायचे.
ओके.
तर जेव्हा मी आता माझं B12 पण पाहिलं, तर B12ची तर मला इंजेक्शन्स मी खूप वेळा घेतलेली आहेत ते वाढण्यासाठी, पण तरी ते कधी वाढत नव्हतं.
ओके.
पण आत्ताच्या माझ्या ब्लड रिपोर्टमध्ये माझं B12 सुद्धा विदिन रेंज आलं आहे.
क्या बात है, व्हेरी गुड.
त्याचप्रमाणे माझं D3 पण विदिन रेंज आलं. म्हणजे माझे सगळे Parameter इतके छान सेट झालेले आहेत आणि मी डॉक्टरला पण दाखवले तर ते पण आश्चर्यचकित झाले.
Excellent.
ते म्हटले.